देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार. अशोकनगर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र धूळखात. अशोकनगर बस स्थानकाजवळील ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेले विरंगुळा केंद्र हे धूळखात पडले आहे. येथील अतिक्रमण काढत परिसर स्वच्छ करत विरंगुळा केंद्र सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अशोकनगर परिसरातील सेवानिवृत्त ज्येष्ठ कामगार व नागरिकांच्या मागणीनुसार विरंगुळा केंद्र सुरू करण्यात आले होते. सध्या या केंद्राला अतिक्रमणाचा विळखा बसला असून केंद्रातील साहित्य व काचा फुटले आहेत. आतमध्ये धूळ पसरली आहे. केंद्राभोवतीचे अतिक्रमण काढत परिसर स्वच्छ करावा व ज्येष्ठांसाठी पुन्हा हे केंद्र सुरू करत मोफत वृत्तपत्र वाचनालय सुरू करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेविका इंदुबाई नागरे तसेच ज्येष्ठ नागरिकांनी केला आहे.
ते विरंगुळा के- केंद्र आहे, हे बऱ्याच दिवसापासून धूळ खात पडलं. तर आमचं असं म्हणणं आहे, वरिष्ठ जे बसणारे त्यांच्यासाठी बा हे स्वच्छ करून आणि त्यांना ओपन करून द्यावा बसायसाठी. आता बऱ्याच दिवसापासून हे प्रशासनाचं पण लक्ष पाहिजे. हे बांधून आणि बंद करून ठेवलं, त्याची किती वाईट अवस्था आहे. एवढं म्हणून मी थांबते.
ठीक, इशारा दिलाय.
ही साफसफाई झाली पाहिजे आणि हे जे वरिष्ठ बसणारे तर त्यांच्यासाठी बा मागणी त्यांची आम्हाला बा थोड्या वेळ बसाय उठायसाठी तेवढं खुलं करून द्यावा आम्हाला, एवढं म्हणणं आहे त्यांचं.
केंद्र आहे हे धुळकात पडलेलं आहे. आमच्याकडे बरेच वरिष्ठ आले, सर्व बोलले की दादा की काहीतरी करा, हे असंच धुळकात पडलेलं आहे. एक किती नाही म्हणलं तरी त्यांचं एक एक वेळ, आता एक म्हातारा माणूस किंवा एक वयस्कर माणूस एक वेळ बघतो की आमचा वेळ कसा जातो. हे धुळकात पडलेलं आहे सगळं. हे विरंगुळा केंद्र त्यांच्या उपयोगी येईल. सकाळी दुपारी एक चर्चेचं केंद्र सुद्धा म्हणत आहे. लोक चर्चा करता इथं काय घडतं, कसं चाललंय, काय चाललंय. मी नगरपालिकेला जेवढे पण लोक आहे, जेवढे पण वरिष्ठ आहे, जेवढे पण सगळ्यांना जे नगरपालिकेचे जेवढे पण
वरिष्ठ
अधिकारी
अजून जे वरिष्ठ अधिकारी आहे आपले नगरपालिकेचे जेवढे पण साहेब आहे, मी सर्वांना विनंती करतो इथे लक्ष द्यावे व आमचे जेवढे पण वरिष्ठ आहे त्यांना पुढे उपयोगी होईल या हिशोबाने तरी लक्ष द्यावे. जर इथं काही ॲक्शन उचललं जाणार नाही तेव्हा काही ॲक्शन उचललं जाणार नाही किंवा हे विरंगुळा केंद्र जर पुढे उपयोगी आलं नाही तर सर्व ज्येष्ठ नागरिक आंदोलन करतील व हे मनपाला खूपच घातक पडेल.
ठीक.
नागरिक विरंगुळा केंद्र आहे. हे दोन हजार एकवीस पासून मी वापरत होते. आता ते एक वर्षापासून बंद केलेलं आहे, तर ते वापरण्यात यावं म्हणून माझी पण इच्छा आहे. मी त्याचं देखभाल करल, तेवढं सांगून माझ
हां, तुमचं नाव सांगा.
बोला बोला.
बोला.
रामचंद्र यशवंत काठेरे.
हां, बोला.
हे विरंगुळा जे कार्यालय बांधलं आहे ते सर्व घाण झालेलं आहे. ती इतकी काही घाण झालेली आहे का तिथे कोणीसुद्धा बसू शकणार नाही. प्रशासनाने किंवा नगरपालिकेने, मोठ्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन स्वच्छ करून द्यावा. म्हणजे आमच्यासारखे वयस्कर माणसं टाइमपास करण्यासाठी तिथे सकाळ, दुपार, संध्याकाळ येतील, ही सर्वांना हीच विनंती.
ओके.
आपले प्रभाग क्रमांक दहा मध्ये अशोकनगरच्या आपल्या भाजी मार्केटच्या शेजारी अ, स्वर्गीय सुदामदादा नागरे यांच्या संकल्पनेतून अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी हे विरंगुळा केंद्र बा बांधण्याची मागणी केली होती. महापालिकेने ती मागणी मान्य केली आणि ते विरंगुळा केंद्र हे नवीन वास्तू या ठिकाणी महापालिकेच्या निधीतनं चालू झाली. परंतु आज त्याची अवस्था जर बघितली आपण बघतोय, आतमध्ये सर्वत्र कचरा, घाणीचं साम्राज्य, पुढे फरशा तुटलेल्या, पुढे त्याची डागडुजी, भरपूर असे घाणीचं साम्राज्य आतमध्ये पसरले. या ठिकाणी आमच्या प्रभागातील काही ज्येष्ठ नागरिक यांनी आमच्याकडे एक दोन दिवसापूर्वी मागणी केली की हे जे ज्येष्ठ नागरिक अ, विरंगुळा केंद्र आहे याची आम्हाला त्वरित इथे बसण्यासाठी, बसण्या उठण्यासाठी इथे व्यवस्था करावी व त्यांचा जो वेळ आहे, जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना घरात जास्त वेळ जात नाही, त्यामुळे या ठिकाणी त्यांच्यासाठी वर्तमानपत्र असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुस्तकं, छत्रपती शिवाजी महाराज यांचे काही पुस्तकं आहे, त्यांचा अभ्यास, इतिहास जो आपण म्हणतो त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी बसण्याची विनंती आमच्याकडे केली. आम्ही आज ताबडतोब त्याची सर्व स्थानिक अ, पत्रकार असतील यांना प्रेस नोटसाठी त्यांच्याकडे मागणी केली अधिकाऱ्यांकडे. अधिकाऱ्यांना आमचा एकच सूचक इशारा आहे आता, तर याकडे आपण त्वरित अ, गांभीर्याने लक्ष द्यावं, त्वरित अ, याची साफसफाई करून ज्येष्ठ नागरिकांसाठी खुले करण्यात यावं. तसे न झाल्यास त्वरित अ, ज्येष्ठ नागरिकांसह या ठिकाणी आम्ही आंदोलन बसू असा महापालिकेला इशारा देतो.
D P A news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.